आज्ञा चोख सूर्यवंशी व्हावे सेवक, तेथे जन्मले रघुकुळ टिळक विश्वतारक जगवंदे.
म्हणून रामा काय मला आमच्या पित्यानं सांगितलं होतं, तुम्ही काय करा, सूर्यवंशी व्हावे सेवक. जन्माला आला बाबा, पण इथून जन्मल्याच्या नंतर त्या घरा वंशाची सेवा करा. कोणत्या वंशाची सेवा करा? सूर्यवंशामध्ये रामचंद्र प्रभू जे अवतार घेणार आहेत आणि त्या अवतारामध्ये तुम्ही वनाला आल्याच्या नंतर जिथं किथं येणार आहेत तिथं सेवा करण्यासाठी तत्पर राहा बरं का, असं मला सांगितल्यामुळं बरं झालं तुम्ही भाग्याने इथं तुमची आमची भेट झाली. माझा काहीतरी एकंदरीत भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय बरं का रामा. आणि आमचंही भाग्य, आबा आले म्हणजे सगळे आले की. आमच्याकडे एक व्यक्ती आहे गावात, काय ती आला की म्हणले आता आता पंगत करायला सुरुवात हरकत नाही म्हणते ते. तसं आबा आले की सगळी माणसं आले म्हणायचं. वाचा.
याची लागी सूर्यवंशी सख्य केले दशरथासी, त्याचा तू श्रीराम भेटलासी.
होय,
आजी भाग्यासी सौभाग्यता.
आजी भाग्यासी सभाग्यता, माझं किती भाग्य आहे. आणि त्यामुळं माझ्या वडिलांना सांगितल्यामुळं मी सख्य केले दशरथाशी, तुमच्या पित्याशी सख्य केलं, मित्रत्व केलं आणि त्या मित्रत्वाचा परिणाम हो का हे झाला, तुम्ही भेटलात ना, परब्रह्म रघुनाथांची भेट झाली, चांगल्याची मैत्री केली, चांगलंच मिळते की हो. होय, हा परिसाची संगत केल्या की लोखंडाचं सुद्धा सोनं होतंय की हो. संतांच्या संगतीनं बोरी असो बाबळी असो चंदनाच्या संगे, हा बो बोरीच बाबळी सगळ्या सगळ्या काय होतात, हेकळटी सुद्धा चंदनमय होऊन जातात. तसं एकंदरीत तुमच्या वडिलांची संगत केली, तुमची भेट झाली रामा. ऐका,
ऐसे बोलून जान जटायू घाली लोटांगण, श्रीरामे दिधले आलिंगन, समाधान तेने त्यासी.
होय, समाधान तेने त्यासी, असं एकंदरीत जटायून म्हटल्याबरोबर समाधान वाटलं रामाला. बरं आहे म्हणले, वा काय मला आनंद झाला. एवढं आम्ही आता वनामध्ये आलो, पंचवटी इथं तयार करायची आहे आणि एवढं रक्षण करतो म्हणतोय तू, आमचंही भाग्य आहे. आणि दोघांनाही समाधान झालं. एखादा व्यक्ती भेटला ना, त्याच्या बोलण्यातनं तुम्हालाही समाधान व्हावं आणि बोलणाऱ्यालाही समा समाधान व्हावं. तेने सदा चित्ता समाधान. आणि समाधानाची वृत्ती संत देतात, ग्रंथ देतात. समाधानाची वृत्ती विवेकशील माणसं देतात. आणि ती विवेकशील वृत्ती जटायूनं रामाला दिली, रामांनी जटायूला दिली. वर काय का
तुझ पंचवटी वसता सेवा सांगावी श्री रघुनाथा, म्हणून चरणी ठेविला माथा, निज सेवकता मज द्यावी.
हो <laughs> निज सेवकता मज द्यावी. मला सेवा करायची म्हणाले ते कोण? जटायू. म्हणून मला सेवा द्यावी रघुनाथा, मी तत्पर आहे आणि ती सेवा करण्यासाठीच मी इथं आलोय. सेवे लागी सेवक झालो. सेवा परमोधर्म म्हटलंय आबा. सगळ्यात मोठं काय? सेवा. ही नित्याची सेवा आहे ना तुमची, ही सगळ्यात मोठी आहे. आणि नित्याची सेवा जे जे करतात ना, ती सेवा मागवू लागलाय कोण? जटायू. मला सेवा द्या, मला काम द्या. तुम्ही जसं म्हणताय ना इथं काम द्या गडे आम्हाला, चांगलं आहे बरं का गायकवाड साहेब, इथली सगळी सेवा करणारी माणसं आहेत ही. म्हणून ती सेवा जटायू मागतय, तुम्ही सेवा करत जा, जे दिसल ती सेवा करत जा. घराच्या समोर कचरा पडलाय, नगरपालिका महानगरपालिकेचा विचार करायचा नाही, आपण उचला ना. गाडगे महाराजांचा हा गुण घ्या ना. होय, कुठलीही चांगली चांगली कामं उचला, करत राहा. कोणी माझा विचार करतोय म्हणून करायची नाही, माझ्या मनाला आनंद मिळाला पाहिजे, माझ्या तनाला आनंद मिळाला पाहिजे, माझ्या एकंदरीत धनाला शुद्धीकरण करण्यासाठी मी करायचंय, लोकांसाठी नाही, फोटो टाक ठेवण्यासाठी नाही, स्टेटस ठेवण्यासाठी नाही करायचं. <laughs> हा, आम्ही स्टेटस ठेवण्यासाठी बरेच कामं करतो, तसं नाही ते. वाचा.
पंचवटी ससीता ठेवून श्रीरामाने लक्ष्मण, मृग मारू गेलिया दोघे जन, सीता संरक्षण मी करता.
हो रामा, मी काय सेवा करील सांगू का? तुम्ही पुढं चालून मृगाच्या मागं जाणार आहे. सीता हट्ट करणार आहे की मला मृग कंचुकी पाहिजे अयोध्येला जात असताना, म्हणून तुम्ही त्या मृगाच्या पाठीमागं जाणार आहे. सीता इथं त्या लक्ष्मणाला टिकू देणार नाही, त्यांच्या मागं मागं लक्ष्मणही जाणार आहे. मग ती सीता एकटी राहील ना या पंचवटीच्या ठिकाणी, तिचे करीन संरक्षण. मी काय करीन? संरक्षण करण्यासाठी सदोदित ड्युटी करीन, ही सेवा करीन. हो का, ही सेवा मला द्या बरं का. किती महत्वाचं मागतायत ऐका.
श्रीराम असता नसता मी रक्षीन नित्य सीता, तेथे राक्षस भयाची वार कथा वार्ता मज असता जैकायची.
हो, हा, म्हणून तिथं राक्षसांची भीतीच राहणार नाही. का? तुम्ही वनामध्ये आहेत ना, वनामध्ये असल्यामुळं राक्षस येण्याची भीती आहे, पण मी आहे ना सेवेकरी, आणि सेवेकरी असल्यामुळं तेथे राक्षस भयाची कथा भीतीच राहणार नाही. म्हणून तुम्ही कुठेही गेलात तरीही मी सदोदित सीताईचं किंवा या पंचवटीचं काय करणार, रक्षण करणार. तसं तुम्ही कुठेही जा हो, देव जर तुमचा सांभाळ करणार असेल ना भस्के साहेब, काहीच होत नाही. ज्या कोरा केसाई, हा हा म्हणून ह्याला दे आपल्याकडं तुकाराम महाराज म्हणले, ज्या देव उभा मागे पुढे उभवी कोडे संकट, किती संकट येऊ द्या, प्रल्हादाला किती संकट आले, पण ते संकट दूर करण्याची ताकद हनुमंतराला किती संकट आले, आ एवढे संकट कुण केले पार? रामचंद्र प्रभून केले. तसं मला एकंदरीत कसलीच भीती नाही, एवढी सेवा द्या. जटायू म्हणतोय
माझ्या पराक्रमा पुढे राक्षस बळते बापुढे, कोण पाहिला श्रमाकडे चौकडे मी रक्षीन.
चहूकडे मी रक्षीण. जटायू म्हणतोय तुमच्या एकंदरीत नामस्मरणामुळं रामा मी नक्कीच एवढं रक्षण करेल. का? तुमच्या नामातच ताकद तेवढी आहे. हा, नामस्मरणा पुढे विघ्न कायसे बापुढे, म्हणून विघ्न येणार नाही. तुम्हाला कुठेही विर-, विहरण करायचं असेल वनामध्ये जाऊ शकता, मला मात्र ही सेवा द्या. कोणती? हे रक्षण करण्याची. तुमची एकंदरीत ही सेवा घडली, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. पक्ष्यांना कळाले महाराज. होय, एका इथं सुनेगाव आहे म्हणा कुठेतरी, हा कुत्र्याचं सुनेगाव म्हणतात त्याला, आहे की नाही? कुत्र्याची समाधी आहे तिथं. काय सेवा केली असेल त्यानं? ठाकूर बुवाचा घोडा एकादश आहे की नाही तुम्हाला माहित आहे, त्यांच्या त्या दिवशी सांगितलं ना महाराजांनी. हा, कुणाला कळत होती एकादश? हा, माणसाली कळना. दहा दिवसापासून पाच दिवसापासून कवा आहे एकादश? मला हे माहित नाही बाबा, कॅलेंडर बघावं लागेल. तरी विसरून जाते दोन दिवसाला. हा, आहे का ध्यानात? ध्यानावरच नाहीत माणसं, लय संसार संसाराच्या माग. म्हणून पशु पक्षी इमानदार आहे, ते म्हणतंय मला सेवा घडू द्या हीच इच्छा आहे.
मी तराळ आश्रमापासी घरटी करीन अहर्निशी, सुखे राहावे आश्रमासी, मी विघ्नासी ने दो रिघे.
हो, हा, मी विघ्नाशी ने दोरी गो येऊ देणार नाही. मी तराळ नावाचा आश्रम इथं तयार करील पलकडे, तेथे घरटी करीन अहर्निशी. पशु पक्ष्यांना काय लागते? पक्ष्यांना काय लागते? घरटं लागते. हा, सुंदर घरटं करतात बरं का ते. सुगरणीचा खो खोपा कधी बघितला का? सुगरणीचा खोपा, हा, त्याचं वर्णन केलंय बहिणाबाईनं. ते खोपा असा असतंय म्हटले, विहिरीच्या पारंब्यावरती करते आणि किती ते ते जुन्या काड्या वापरीत नाही ती. हा, हे का नाही आबा? नव्या नव्या हो. आताही बघा तुम्ही करीत असताना दरवर्षी ती करते, म्हणून तिचं वर्णन केलंय. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. किती सुंदर लिहिलं बहिणाबाई चौधरींनी. फक्त रामायण ऐकायचं माहिती नाही कुण. सोपानदेव चौधरी त्यांचे वडील बहिणाबाई चौधरींचे. रा त्या अशिक्षित होत्या बरं का, काय झाडे महाराज. आणि अशिक्षित असताना सुद्धा सुशिक्षित आज त्याच्यावर पी एच डी करतात, इतकं साहित्य आहे त्यांचं. म्हणून त्यांनी लिहिलं हे सगळं. अनेक असं म्हटलं ना स्वस्त वाटतं, मस्त वाटतं, कानाला तृप्त होतंय. संसारावर लिहिलं, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके मग मिळते भाकर. किती सुंदर लिहिलं. आता तितका वेळ आपल्याला नाही महाराजांना बसू द्यायचंय, म्हणून ही सेवा मागून घेतली जटायुनी. ऐका.
करिता श्रीराम नाम स्मरण, विघ्न तेची भय निर्विघ्न, तेथे मी काय रक्षीन दीन, सेवा करीन सद्भावे.
हो, जटायू म्हणतोय, जटायू मी काय दीन आहे तिथं, लहान आहे, तुमच्या रामस्मरणापुढे एवढं पूर्ण करायचं आता, एवढं थोडं राहिलं त्यांना बसवू पुन्हा. आणि तुमच्या रामस्मरणापुढे विघ्न काय सेवा पुढे, कुठं राम नाम स्मरणापुढे विघ्न राहू शकत नाही. ज्यांची एकंदरीत सदोदित सेवा आहे ना, विघ्न येत नाही महाराज. काळ सुद्धा एकंदरीत विचार करतो तिथं जायला इतकं शुद्ध राहावं लागतं. आणि शुद्ध कशानं होतंय? फक्त तुमच्या आचरणानं होतंय. तिथं येईल ज्ञान असेल नसेल त्याचा काही परिणाम होत नाही, पण तुमच्याकडेच आहे ही सगळ्यात मोठी देणगी दिली आहे. तुम्ही नीट वागणं हे मोठा दागिना आहे. आणि तो दागिना जर आपण पाळला ना सगळ्या गोष्टी येतात. बहिणाबाई कोणत्याच विद्यापीठात शिकल्या नाहीत, गाडगे महाराज कोणत्याच विद्यापीठात शिकले नाहीत, तुकाराम महाराज कोणत्याच विद्यापीठात शिकले नाहीत, तरीही एवढे अभंग लिहिलेत. शिकलेलाच माणूस शहाणा असतो असं समजण्याचं कारण नाही. म्हणून काय केलं, ही सेवा मागितली, तुमचं नामस्मरण केलं ना सगळं प्राप्त होतंय.
पंचवटी सजावे आवश्यक, मार्गद्रष्टा मी सेवक, सीता सौमित्र रघुकुल टिळक, आलादे देखे नेईन.
हो, अल्ला दे देख नेईन, अवश्य जा म्हणले पंचवटीला. आणि पंचवटीला गेल्याच्या नंतर मी एवढी सेवा करतो, तुम्ही चिंता करण्याचं काम नाही. काय आल्हाद वाटला असेल रामाला, होय गायकवाड महाराज? इथं जर म्हटलं मी सेवा करतो हो, काही चिंता करू नका, आल्हाद वाटते ना सगळ्यांना. हा, म्हणून मी सेवा करायला तयार आहे, तुम्ही चिंता करू नका. आनंद वाटला रामाला. गेले बर का पुढं काय केलं,
ऐशी ऐकोन जटायूची गोष्टी, श्रीराम चालिला जगजेठी, मग तिघे जणे उठा उठी पंचवटी पावली.
पंचवटी पावली. मग सगळे तिघही राम लक्ष्मण सीता एवढं एकंदरीत जटायूचं बोलणं ऐकल्याच्या नंतर पंचवटीच्या ठिकाणी आले. नाशिकच्या ठिकाणी आहे. तुम्ही गेला असेल, बघितलं असेल सगळ्यांनी पंचवटी.
वटिका, म्हणून तिथं पोहोचले. आणि पोहोचल्याच्या नंतर काय केलं?
गंगा जळ तट निकटी देखुनिया पंचवटी, आल्हाद तिघाची पोटी, गंगा तटी बसवया.
हा, गंगा तटी बैसावया, गंगेच्या तीरावर पोहोचले आणि बघितल्याच्या नंतर आल्हाद तिघांची पोटी, तिघांनाही आनंद वाटला, रामाला आनंद वाटला. पाणी जिथं आहे तिथं आनंदच वाटतंय की हो. होय, उदास डोंगरावर काय चांगलं वाटतंय? नाही नाही नाही, पाणी जिथं आहे तिथं करमत आहे, पशु पक्षी फुलं झाडं फळं सगळं होतंय ना. म्हणून तिथं आल्याच्या नंतर लक्ष्मणानं बघितलं गंगा वाहती आहे. तुम्ही बघितलं असेल, इकडून एक येते तिकडून येते, नाही का? आणि म्हणून आनंद वाटला. आनंद वाटल्याच्या नंतर म्हटले वा, इथं दररोज स्नान होणार गंगेचं. गंगेचं स्नान म्हणजे पवित्र आहे हो. आणि निदान आपण आमोशाला पंधरा दिवसाला निदान केलं पाहिजे. गंगा काय करते माऊलीने सांगितलं, मी सदोदी सांगतो ना, फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. समुद्राला मिळते ते पाप फेडण्याचं काम करते, दोन्ही तीरांना हरित करण्याचं काम करते. गंगेचं वैशिष्ट्य आहे महाराज. होय, जरी तुम्ही नको म्हणून जरी डुबलात तरी पाप फेडण्याचं काम करते. वाचा.
श्रीरामे वसविली पंचवटी, श्रीराम सन्मुख दृष्टी, जटायू रावे प्रोत सृष्टी, करीन घरटी अहर्निशी.
हो, करीन घरटी अहर्निशी. म्हणून सुंदर असा एकंदरीत पंचवटीला आश्रम निर्माण केला लक्ष्मणानं. आणि मग तिघही राहू लागले तिथंच घरटी करून. कोण जटायू राहू लागला सेवा करण्यासाठी. सुंदर असा एकंदरीत आश्रम आहे, गंगेचा किनारा आहे, वाहत खळखळत पाणी आहे, किती आनंद येईल. फिराय गेलं सहलीला तर आम्हाला वाटायचं इथून हालूच नाही. इथं गेलात ना तुम्ही त्रिधारेला, तिथंही पाणी आहे ना थोडं, चांगलं वाटतं की नाही? थोडा वेळच गेलं तरी चांगलं वाटतं, पाण्याच्या ठिकाणी चांगलंच वाटतं. आणि तुम्ही भाग्यशाली आहेत महाराज, परभणी जिल्हा इतका भाग्यशाली आहे, तुम्ही इतके भाग्यशाली आहेत, पाणीच पाणी आहे तुमच्याकडं. आमच्याकडे या म्हणजे कळेल तुम्हाला. हा, फार चढ आहेत, आनंदवाडी गाव आहे आबा. हा, आणि त्या गावावर जायचं म्हटलं, उंडेगाव एक गाव आहे निर्गुण महाराजांचं, चढताच येत नाही महाराज. <laughs> गाडी कशाची आली, आणखीन रस्ता नाही तिथं. असल्या ठिकाणी पाणी नेणं अवघड आहे की नाही? हा, म्हणून तुम्ही भाग्यशाली आहेत. जात जा करत जा, हे जन्म पुन्हा नाही, जन्म नाही रे अनेक. तुका म्हणे माझी भाग वचन देतो म्हणले, पुन्हा नाही, ह्या जन्माचं सार्थक करा.
एका जनार्दना शरण श्रीराम सीता लक्ष्मण केले पंचवटिके आगमन राक्षस दळन येथोनी.
हो, म्हणून नाथ महाराज म्हणतात या अध्यायाची सांगता इथं झाली. पंचवाटिकेला आले, जटाईवरी घरटी केली आहे. येथोनी एकंदरीत पुढं राक्षस दळण, राक्षसांना इथून पुढे आता दररोज रामचंद्र प्रभू एक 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 मारण्याचं काम करणार आहेत. जे जे येतील ना ती ती कथा पुढच्या अध्यायामध्ये होणार आहे. आज इथपर्यंत कथा ह्या अध्यायाची आली आली तरी आपला टाइम संपला नाही. आम्ही नऊ वाजवतो तुम्हाला सोडणार नाहीत म्हणजे नाही, मी आता वाचणार आहे आणि ते सांगणार आहे बरं का. म्हणून तुम्ही एवढी एक वही घ्या.
राक्षस वदावया बोहनी श्रीराम करिल येथोनी सुरस कथा रामायणी श्रोते सजनी परिसवा.
हो, हां, शिंदे साहेब बी आले. श्रोते सज्जनी परिसावे, म्हणून इथून बोहनी करणार आहेत. सुरुवात बोहनी म्हणतो ना आपण, आमच्या ह्याची बोहनी करायची होता काय, फडाची सुरुवात करायची. होय, ऊसाची पहिले गाळप व्हायचे, आता गाळप नाही. आणि गाळप झाले की सगळ्यांना भेटायचे ते, काय म्हणते त्याला, नाही साखर तर आहे, गोळा प गोळा ते पाक हे म्हणायचे होतं मला, पाक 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 मिळायचा ना, सगळे यायचे ते पाकासाठी फार फिरायचं आम्ही बी. हा, तो मिळायचा. तसा हे परिपाकच आहे. आणि रामायण हा एकंदरीत पाकच आहे, गोड आहे महाराज, तुमचा उद्धार करणार आहे आणि उद्धार करून घ्या. इथे दुसऱ्याचा विचार करायचा नाही. आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, म्हणून आपलं हित आपण पाहिलं पाहिजे. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभार, हा म्हणून याच ठिकाणी या अध्यायाला सांगता करतात.
स्वस्ती श्री भावार्थ राम.